शेतकऱ्यांसाठी मदतीचा ओघ सुद्धा सुरू झालेला आहे. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या वतीनं पन्नास लाख रुपयांची मदत ही पूरग्रस्तांसाठी घोषित करण्यात आली आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा एक दिवसाचा पगार मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये पाठवला गेलाय. चार हजार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पगार एकत्रित करून पूरग्रस्तांना आधार देण्याचा प्रयत्न हा महापालिकेने केलेला आहे. तर महापालिकेचे प्रशासक G. Srikant यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये पन्नास लाख रुपयांचा निधी जमा केलेला आहे आणि सगळ्यांनी सामाजिक भान जपत या सरकारी कर्मचाऱ्यांनी आपला एक दिवसाचा पगार हा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी देऊ केलाय.
अ, विशेष करून गेल्या दोन दिवस आणि अ, या महिनाभर मराठवाड्यामध्ये कधी नाही झाला एवढा खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी यांच्या संघटनेचा विश्वास घेऊन विश्वासात घेऊन आपण एक दिवसाची पगार सी एम रिलीफ फंडमध्ये आपण पन्नास लाख रुपये आपण आज जमा केलेले आहेत. आणि अ, मला खात्री आहे की हे जरी अ, काही रक्कम असेल ते शेतकऱ्यांच्या मदतीसाठी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी अधिकारी एकजूट येऊन एक दिवसाची पगार सी एम रिलीफ फंडला दान केलेले आहे.